मी आज गुळांबा करणार आहे, म्हणजेच त्याला आपण कैरीचं मोरंबा म्हणतो. त्याच्यासाठी मी हे 3 कैऱ्या घेतल्या आहेत मीडियम, म्हणजे साधारण अर्धा किलो आहे. मी 1 तास ते भिजत घालून ठेवले आहेत, कारण त्याच्यापासून उष्णता असते ना ती आणि डिंक निघून जातो पाण्यामध्ये ठेवल्यामुळे. 1 तासानंतर आता मी हे कैऱ्या काढून स्वच्छ धुवून घेणार आहे. मी हे आता बघा स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे साली काढून किसणीवर किसून घेणार आहे. आणि हे एकदम पटकन होणारं असं पदार्थ आहे आणि हे मुलांना फार आवडतं, चपातीबरोबर वगैरे खायला त्यांना छान वाटते. हे बघा कैऱ्याचं किस तयार झालं आहे, किसून घेतलं आहे कैऱ्या चांगल्या आणि तेवढ्याच प्रमाणात गूळ घेतला आहे. हा पण गूळ मी किसून घेतला आहे, तुम्ही रेडीवन बारीक आणू शकता आणि घालू शकता. जेवढं कैऱ्याचं किस आहे तेवढंच गूळ घ्यायचं आहे आपल्याला. मी आता हे गॅसवर हे करून घेणार आहे, पाक तयार करून. हे बघा भांडं तापलं आहे, आता मी याच्यामध्ये किस टाकते. आता गूळ टाकते त्याच्यामध्ये बारीक केलेला. हे आता चांगलं ढवळून घेऊया आपण. हे बघा गूळ आणि किस एक जीव होण्यासाठी आता ढवळत राहावं लागेल. मीडियम गॅस ठेवला आहे मी. हे बघा हे आता मी चांगलं ढवळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी आमचाच घरचा मसाला टाकणार आहे. काही जण ह्याचा गरम मसाला असतो ना, मिरी, हे काय ते वेलची सगळं त्याच्यात घालून ते करतात, पण मी तसं न करता आमचा घरचाच मसाला घालून त्याच्यामध्ये मी 1 चमचा मसाला घातला आहे. थोडी वेलची पूड घालते आहे, मी वाटून घातलेली नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी वेलची पूड घातली आहे. आता आपल्याला लागेल असं मीठ थोडंसं अंदाजे घालायचं आहे. आता हे परत एक जीव करायचं आहे चांगलं. हा बघा कलर मस्त येतो आहे मसाला घातल्यामुळे, मीठ आणि हे घातल्यामुळे. वेलची पूड टाकली आहे त्याच्यामध्ये.
हे चांगलं आटू द्यायचं आहे, पाणी राहता कामा नये जरासुद्धा, म्हणजे गुळाचं पाणी आणि कैरीचं पाणी सुटतं ना, ते संपूर्ण आटून सुकं करून घ्यायचं आहे. मग चांगलं टिकतं. हे वर्ष वर्ष पण मोरंबा राहतो चांगला. हे बघा एकदम घट्ट झालं आहे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम पाणी बिणी अजिबात राहिलेलं नाही आहे, चांगलं सुकं झालं आहे बघा. हा मोरंबा ना मुलांना खूप आवडतो. लहान मुलं तर आवडीने चपाती बरोबर वगैरे खातात, इतका छान लागतो हा. आणि हा टिकतो सुद्धा चांगला एक एक वर्ष, ह्याच्यात पाणी बिणी अजिबात नसल्यामुळे चांगलं टिकतो. हे बघा कलर बघा किती छान आलाय आणि एकदम घट्ट झालाय बघा. हा आता तयार झालाय. मी आता गॅस बंद करते. हे बघा व्यवस्थित झालाय बघा. मी आता गॅस बंद करते.